नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा बाथरूममध्ये शॉवर चालू करून खूप ओरडत असते. तिच्या आवाजाने अक्षय आतमध्ये येतो आणि म्हणतो की रमा, काय गोंधळ घातला आहेस, जरा शांत कर, तुझा आवाज बाहेरपर्यंत येतोय. तुला माहिती आहे का आज बारसं आहे आणि त्या बारशाच्या कार्यक्रमामध्ये तू अशी ओरडणार आहेस का? मला तर भीती वाटायला लागली. रमा, तुला कळतंय ना आपल्या घरात पाहुणे येणार आहे, चल बरं बाहेर. रमा आता प्रेमानेच अक्षयलाही तो शॉवर खाली ओढते आणि म्हणते की आज माझं तुझ्यावर खूप प्रेम झालं आहे अक्षय, चल ना आपण दोघंजणं पावसात भिजूया. तिला आता याचंही भान नाही आहे की बाथरूममध्ये उभी आहे आणि शॉवर चालू आहे. ती अक्षयला म्हणत असते की पाऊस खूप जोरात आहे आणि खूप मजा येते मला अक्षय. अक्षयला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण बाहेर जर हा आवाज केला तर काय तोंड देणार याचा विचार तो करत असतो. रमा मात्र खूप एन्जॉय करत असते आणि मग दोघंही रोमांस करत असतात. तर पुढे आता सर्वजण बारशाची तयारी करून उभे असतात. अर्था हे नाव सुचवल्यामुळे शशिकांतचा खूप संताप झालेला असतो. शशिकांत म्हणत असतो की हे नाव सुचवण्याआधी माझा कोणीच विचार घेतला नाही. अरे मीही आजोबा होतो ना, मला काय नाही विचारलं काय नाव सुचवायचं होतं ते. सरस्वती, नर्मदा, यमुना अशी नावं मला आवडतात, कारण हे खूप युनिक असतात आणि आपल्या नातीसाठी मला युनिक नाव ठेवायचं होतं. पण अभि म्हणतो की आता नाव ठेवलं गेलं ना बाबा, मग कशाला बदलतायत. आणि असं म्हटल्यामुळे आता शशिकांतला खूप राग येतो. ते जोरातच हात जोडतात आणि म्हणतात की चुकलं माझं, मी मा मला माफ करा, मी कोणीच नाही आहे ना ह्या घरात, माझी काहीच सत्ता नाही आहे. एक काम करा, तुम्हीच कार्यक्रम करा, मी बाहेर जातो, चालेल ना? आणि मग रमाकांतसुद्धा म्हणत असतात की आता नाव ठेवल्यानंतर तुम्हाला इतका राग यायला काय झालं आहे? तर आता शशिकांत म्हणतो की तू तर बारक्या तर आहेस, मला असं वाटलं की तू मनाने तरी चांगला असशील, पण तू मनाने सुद्धा बारक्याच निघालास. आणि मग शशिकांत म्हणत असतो, मी बदललेलो नाही आहे, तुमचा असा मनमानी कारभार मला चालणार नाही हां. या घरामध्ये मलासुद्धा सत्ता आहे आणि त्यामुळे माझं ऐकायचं. आता अभिला राग येतो. अभि म्हणतो की अहो बाबा, आता नाव सुचवलं आहे ना, मग कशाला बदलायचं, राहू दे. आणि कार्यक्रमामध्ये प्लीज आता भांडण वगैरे काढू नका तुम्ही काहीतरी कुरापत. आता परत शशिकांत खूप चिडतो आणि सीमाला म्हणतो की पाहिलं सीमा, या घरामध्ये मला सत्ताच राहिलेली नाही आहे, कोणी माझं आज ऐकतसुद्धा नाही आहे आणि मग मला इथे राहायचंच नाही आहे, तुम्हीच करा ना कार्यक्रम. तर दुसरीकडे आता अक्षय रमाला म्हणत असतो की रमा, तू थोडा वेळ आराम कर, तुझं डोकं दुखत असेल ना, मग मी जातो बाहेर, तिकडे तयारी चालू आहे, तू जरा आराम कर. तितक्यातच शशिकांतचा ओरडण्याचा आवाज येतो. अक्षय लगेचच पळतच बाहेर येतो आणि म्हणतो की बाबा काय चालवलं तुम्ही, किती आवाज करताय? अहो थोड्या वेळाने पाहुणे येतील आणि तुम्ही का असे आवाज करताय? शशिकांत म्हणत असतो की मा मला न सांगता यांनी नाव सुचवलं आहे, तेही अर्था मला ते नाव सुचवायचं नाही आहे, मला नाही आवडले ते नाव, मी सरस्वती नाव सांगतोय ना ठेवायला, ऐकत का नाही आहे कोणी? अक्षय म्हणतो तुमचा काय संबंध आहे पण? मग शशिकांत म्हणत असतो की अरे मी आजोबा विसरलास का? अक्षय म्हणतो की मला असं वाटलं होतं की तुम्ही थोडे तरी सुधारले असतील, पण तसं काहीच नाही आहे, तुम्ही थोडंही सुधारलेले नाही आहेत, तुमचा स्वभाव जाणारच नाही आहे ना. शशिकांत म्हणत असतो की अरे बछडे, असं नको ना बोलू मला, तूही मला उलट बोलतोस का? या घरात ना मला काही इज्जतच राहिलेली नाही, सर्वजण माझा अपमान करताय. अक्षय म्हणतो तुम्ही ना इथून निघा बरं. आता सीमाला खूप राग येतो. सीमा म्हणते अक्षय अरे तू तरी शांत बस ना, इथे थोड्या वेळाने पाहुणे येतील, त्यांना तमाशा दाखवायचा आहे का तुमचा? आणि काय रे तुला गप्प बसता येत नाही का?
तर इकडे शशिकांत म्हणत असतो की सीमा, मी तुला सांगितलं ना ह्या घरामध्ये मला सत्ता नाही आहे, मी जातोय बाहेर आणि ना कार्यक्रम झाला ना की मग मी येईल. मग सीमाला खूप वाईट वाटत असतं आणि मग शशिकांत रागाने तिथून निघून जातो. सर्वांना धक्काच बसतो, सर्वजण शशिकांतकडेच पाहायला लागतात. पण मग सीमाचा मात्र काही जीव राहत नसतो. सीमा आता अक्षयवरच चिडते आणि म्हणते की अक्षय, तुला कळतं ना, तुला काय गरज होती त्यांना उलटसुलट बोलायची? आम्ही होतो नाही ते त्यांना समजवायला, काय गरज आहे मध्ये बोलायची? आणि मग आता अक्षय म्हणत असतो की अगं आई, मला असं वाटलं होतं की हे आजारी पडल्यानंतर थोडे तरी सुधारले असतील, पण याच्यात काडी मात्र बदल नाही आहे, नाही सुधारणार. बाबा ना आयुष्यभर असेच राहणार आणि त्यामुळेच माझं आणि त्यांचं कधीच जमणार नाही. तर दुसरीकडे आता अक्षय रमाला म्हणत असतो की रमा, आता तुला ठीक वाटते का? मग तयारी कर, बारशाला सर्वजण येतील आणि तू अशा अवस्थेत जर बघितलं ना तर खूप संताप होईल सगळ्यांचा. तितक्यातच आई आजी रमाला बघतात आणि म्हणतात की बघा, घरात कार्यक्रम आहे, पाहुणे येणार आहे आणि इकडे मस्त झोपा काढायचं काम चाललंय, थोडं तरी लाज वाटायला पाहिजे ना हिला, असं मनातल्या मनात म्हणत असतात. आणि त्यानंतर आता रमा अक्षयला म्हणत असते की अक्षय, मला ना गरगरल्यासारखं होतंय, डोकं जड पडले आणि ना असं चक्कर म्हणजे वेगळंच फील होतंय मला, काय होतंय अक्षय कळत नाहीये. पण अक्षय म्हणतो की सोड, काही नाही, थोडंसं झोपली होती ना तू म्हणून तुझं डोकं जड झालंय. तर आता कार्यक्रम चालू असतानाच बाहेर रेवा आलेली असते. रेवाने तोंडाला ओढणी बांधलेली असते जेणेकरून तिला कोणी ओळखू नये आणि मग ती त्या कार्यक्रमासाठी बाहेरून लपून लपून बघत असते. इकडे आरतीचं बाळ जोरातच रडायला लागतं म्हणून सर्वजण धावत येऊन त्याला झोका हलवत असतात आणि मग त्याला मनवत असतात. तर आई आजी येतात आणि बाळाला म्हणतात, अगं बाई, तुला आईने लक्ष नाही दिलं का? तुझ्याकडे आई आजीचंही लक्ष नाही आहे का? मी आहे ना तुझी काळजी घ्यायला. आणि मग कार्यक्रमाला सुरुवात होते. तर मग त्या नावाला झाकलेलं असतं ते ओपन करून सर्वजण बघतात आणि म्हणतात की अर्था नाव. आता रमा आणि अक्षयला आश्चर्य वाटत असतं. तर दोघांनीही एकच नाव सुचवलेलं असतं आणि म्हणून रमा अक्षयला म्हणत असते की बघ, मी जे नाव सुचवलं होतं ना तेच बाळाचं नाव यांनी सजेस्ट केलं आहे. तर अक्षय म्हणतो की तू नाही, हे नाव मी सजेस्ट केलं होतं आणि ते यांना आवडलं आहे. तर दोघांचं भांडण चालू होतं. सीमा म्हणते की आता पुन्हा तुम्ही लहान मुलासारखं भांडायला लागलात का? तर इकडे रेवाचं मात्र खूप संताप होतो. रेवा मनातल्या मनात म्हणत असते की माझ्या आनंदावर विरजण घालून स्वतः आनंद साजरा करताय का? सोडणार नाही मी मुकादम परिवाराला. तर अक्षय रमाशी भांडायला लागतो आणि म्हणतो की तू हे नाव नव्हतं सुचवलंस, मी चिठ्ठीवर अर्था नाव लिहिलेलं होतं, म्हणजे माझं नाव सर्वांना आवडलंय, हे क्रेडिट माझं आहे रमा. रमा म्हणते की तुम्ही क्रेडिट घेण्यासाठी खोटं बोलताय, हे नाव मी सुचवलं होतं म्हणजे हे क्रेडिट मला जायला हवंय. आता त्या दोघांचं भांडण अभि बघतो आणि म्हणतो की अरे अरे, तुम्ही दोघं जण शांत बसतात का जरा? मला ना मी चिठ्ठ्या वाचताना लक्षात आलं की दोन नावं निघाली ही अर्था नावाची, म्हणजे रमा आणि अक्षय तुम्ही दोघांनी एकच नाव सजेस्ट केलं होतं आणि तेच आम्ही सिलेक्ट केले. असू देत, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण इकडे रमा अक्षय एकमेकांना म्हणत असतात की याचं क्रेडिट मला हवं आहे. तर दोघांचंही भांडणच पुन्हा चालू होतं. तर दुसरीकडे आता इकडे रेवा लांबून बघत असते आणि म्हणते की रमा, तुला ना अक्षयला मुकावंच लागेल, कारण मी मुकादम परिवाराची वाट लावणार आहे. ज्या परिवाराने माझा अपमान केला, मला हकललं, त्याच त्याचा बदला घेण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते. मग तू जर मध्ये आलीस तर तुझाही मी बदलाच घेईल, लक्षात ठेव रमा.
आता रमा मुकादमांचा बदला घेण्यासाठी आली आहे म्हणून ती एक डाव खेळणार आहे. तीच काही सुधारलेली नाही दिसत आहे. इकडे रमा अक्षयला म्हणत असते की अक्षय, कार्यक्रम किती छान झाला ना, पण मला ना असं का होत होतं रे, अंग जड पडल्यासारखं, डोकं दुखत होतं, चक्कर आल्यासारखं, काहीतरी वेगळंच फील होत होतं. अक्षय म्हणत असतो की अगं तुला सांगू का मी काय झालेलं ते, पण ना तू ते ऐकल्यानंतर मात्र तुझी तर तारांबळच उडेल, तू खूप घाबरशील रमा. रमा म्हणत असते की सांगा अक्षय लवकर काय झालेलं ते. अक्षय म्हणतो की अगं तू दारू पिली होती पाणी समजून. हे ऐकून तर रमाला धक्काच बसतो. रमा म्हणते काय, मी दारू पिलेली होती? आणि मग हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, आरतीच्या बाळाला रमा बाहेर घेऊन जात असते. त्या दोघी आज हॉस्पिटलमध्ये जाणार असतात. तितक्यातच रमाचा पायीवरून पाय घसरतो तर आरती धावतच तिला वाचवते आणि ती सीमा बघून म्हणते की अरे बापरे, काही विघ्न तर नसेल ना रमा? तर दुसरीकडे आता रेवा रमाचा फोटो एका माणसाला दाखवत म्हणते की मी जो प्लॅन सांगितला आहे तो पूर्ण व्हायलाच पाहिजे, त्यासाठी मी कितीही पैसे तुम्हाला द्यायला तयार आहे. आता रेवाने इतका भयंकर प्लॅन केलेला आहे तो म्हणजे आरतीच्या बाळाला घेऊन रमा त्या दोघीही बाहेर गेलेल्या असतात आणि मग तिथून आता रमा रोड क्रॉस करत असते. तिच्या हातामध्ये आरतीचं बाळही आहे आणि मग आता रेवा लांबून त्यांची गंमत बघत असते आणि एका गाडीवाल्याला ती म्हणते की जेव्हा ती बाई रोड क्रॉस करेल म्हणजे रमा, तेव्हाच मागून तुम्ही तिला धडक द्यायची. आता रेवा रमाचा अपघात घडवणार आहे. तर प्रेक्षकांनो, रमाच्या हातामध्ये बाळ आहे. आता पुढे काय होणार हेच आपल्याला पाहायचं आहे. इतकी नालायक रेवा लहान बाळाचा सुद्धा विचार करत नाहीये, ती आज अपघात घडवणार आहे. मुकादमांचा बदला घेण्यासाठी तिने हेही कृत्य के करायला मागे काही पाहिलेलं नाहीये. तर पाहत राहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.